हाय हॅलो, कसे आहेत सगळे? खूप दिवसांनी व्हिडिओ शेअर केला, काही कारणास्तव म्हणून काही दाखवता नाही आलं. पण आज घरी बसून खूपच कंटाळा आला होता, म्हणून दीदी आणि जिजूला म्हटलं चला जरा बाहेर जाऊन येऊया. बाहेर गेलं की कसं जरा एनर्जिक वाटते, म्हणून म्हटलं जरा जाऊनच येऊ आणि काहीतरी खाऊन येऊ. आणि आता इंडियन ऑइलची इथं आली आहे पेट्रोल भरायला, तर एवढी मोठी लाईन आहे. आता कधी येणार नंबर आणि कधी आम्ही जाणार. दीदी खूप कंटाळली होती बसून बसून. फायनली नंबर आला, पेट्रोल भरला आणि चाललो आम्ही सरळ. हे सगळं गाडा सर्कलच्या इकडे आहे. डोंबिवलीचे असाल तर नक्कीच माहिती असेल तुम्हाला. आम्ही चाललो आहे the Belgium waffle खायला, तर बघू जाऊया चला. फायनली आलो आहे आम्ही. दीदी एक्सायटेड आहे, काय आहे हे, ती फर्स्ट टाईम खाणार आहे आणि मी हावरटासारखी करते, कारण मला गोड हे खूप जास्त आवडतं. म्हणून म्हटलं चल दीदीला जाऊन येऊया डोंबिवलीत कुठे आहे the Belgium waffle. हे आहे the original Belgium waffle, खूप छान वाटते. वेट करते दीदी, एक्सायटेड आहे ना, पहिल्यांदाच खाते आहे. ती पण म्हणते ना नक्की काय आहे हे, आल्यावरच कळेल तिला नक्की काय आहे. ऑर्डर तर दिलेली आहे, बघू आता. तसं खूप काही घ्यायचं आहे, सामानसुद्धा घ्यायचं आहे घरी. इथून जाऊया सरळ सामान घ्यायला. दीदी आणि मी खूप गप्पा मारल्या आणि आलं फायनली बेल्जियम वॉफल. दीदीला खूप जास्त आवडलं, तिनेच जास्त खाल्लं माझ्यापेक्षा तर. आणि आता आम्ही आलो सामान घ्यायला, घरचं काही सामान आहे थोडंफार ते पण घ्यायचं आहे. जाऊया चला. काय घेते दीदी काय माहिती. हे पण एक मिनी मॉल आहे, जय भवानी आहे या नाव आहे जय भवानी म्हणून. राईस घेते बहुतेक. सामान घेतलं म्हणून म्हटलं काहीतरी फ्रूट्स घेऊया. फ्रूट्ससुद्धा मला खूप जास्त आवडतात, म्हणून दीदी म्हटली चल तुला जे हवं ते घे. म्हणून ॲपल घेतले, किवी घेतला आणि मोसंबीसुद्धा घेतले.
किवी असाच घेतला, कारण दादा ओळखीचे आहेत म्हणून त्याने एक किवीसुद्धा आम्हाला असाच दिला. फायनली सगळं सामान घेऊन तर आलेली आहे घरी. चला जाऊया. संध्याकाळचं जरा फिरून जरा बरं वाटतं. संध्याकाळ सोसायटीची मुलं खेळत असतात ग्राउंडमध्ये. बाहेर जाऊन सामान पण आणलं, वॉफल्स पण खाल्लं, खूप छान वाटलं. चला जाऊया आता. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.